खोटे गुन्हे दाखल करण्याचा हा पॅटर्न या नगर शहरात चालू केलेला आहे दोन हजार चौदापासून. आणि कायम कोणत्या ना कोणत्या गोष्टीने एखाद्याला बदनाम करणं राजकारणात, जर एखादा चांगलं पाऊल उचलत असेल, कोणाविरोधात बोलत असेल तर त्याच्या विरोधात लगेच त्याला जर हे घोटाळे आज ही गोष्ट खरी झाली, हा गुन्हा दाखल तुम्ही करून आज या नगर शहराला, या महाराष्ट्राला दाखवून दिलंय तुम्ही की हा घोटाळाच होता आणि ह्या घोटाळा तुमचा उघड आला तर तुम्हाला बोलता येत नाहीये म्हणून तुम्ही हे ग- ग- असे भंगारचाळे हे गुन्हे दाखल करतात. उद्या हे म्हणजे शिवसेना म्हणजे हे सत्तेतले सत्तेचा माज आणि सत्तेची ताकद वापरून पोलीस यंत्रणेचा गैरवापर करून अधिकारी हाताशी धरून हे असे प्रकार या नगर शहरात घडतात. ते म्हणजे आम्ही तिकडं काही भोंगळा कारभार करू, महानगरपालिका खाऊन घेऊ, सगळ्या गोष्टी करून घेऊ, आमच्या विरोधात बोलायचं नाही, हे या नगरचं पॅटर्न आहे. आणि जर तुम्ही बोलले तर तुमच्यावर गुन्हे दाखल होतील, उद्या माझ्यावर पण होऊ शकतं, उद्या इकडल्या आमच्या शिवसेनेच्या सर्वसामान्य शिवसेना आहे यांच्यावर पण होणार आहे. पण या गोष्टीला आम्ही घाबरणार नाही आहे. किती तुम्ही करा, आमचे आमचे दैवत बा छत्रपती शिवाजी महाराज आहे, बाळासाहेब ठाकरे आहेत, अनिल भैया राठोड आहेत, आम्हाला त्यांनी कधी एक घा घाबरायचं शिकवलं नाही आहे. तुम्ही या नगर शहरातले जे घोटाळे आहेत, जे घोटाळेबाज लोक आहे, अधिकारी आहेत, जे राजकारणी आहेत, त्यांना आम्ही धडा शिकवणारच आणि आम्ही किरण काळे सोबत आहोत. त्यांनी कोणताही असं चुकीचं हे केलं नाही आहे, त्यांनी फक्त हा घोटाळा बाहेर काढला म्हणून त्यांच्यावर खोटा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्या संदर्भात आज आम्ही एस पीला भेटायला आलतो, पण एस पी साहेब इकडं न क- काही कामानिमित्त नसल्यामुळं आम्ही या ठिकाणी डी वाय एस पी भारती साहेबांना भेटलो. त्यांना सांगितलं की निष्पक्ष याची निष्पक्ष याची तुम्ही चौकशी करा आणि त्या घोटाळ्याची पण चौकशी करा, कारण याच्यात खूप मोठे मोठे राजकारणी व त्या ठिकाणी अधिकारी आहेत.